श्री स्वामी समर्थ, जय जय स्वामी समर्थ. तुम्हा सर्वांचं पुन्हा एकदा अगदी मनापासून आपल्या या नवीन व्हिडिओमध्ये मी स्वागत करते. येत्या रविवारी 15 फेब्रुवारीला आलेली आहे महाशिवरात्री. आपल्या हिंदू धर्मामध्ये महाशिवरात्रीला अनन्यसाधारण असं महत्त्व आहे आणि महाशिवरात्री ही भगवान भोलेनाथांच्या सेवेसाठी समर्पित आहे. महाशिवरात्रीला भगवान शिवशंकर आणि माता पार्वती यांची पूजा केली जाते. महाशिवरात्रीला प्रत्येकजण आपापल्या परीने भगवान भोलेनाथांची पूजा सेवा करत असतो आणि तसंच महाशिवरात्रीचं व्रतसुद्धा आपण करत असतो. भगवान शिवशंकर हे भोळे सांब सदाशिव आहेत. भक्तांनी केलेल्या अगदी साध्या भोळ्या सेवेने सुद्धा भगवान शिवशंकर अगदी लवकरात लवकर प्रसन्न होत असतात. भगवान शिवशंकरांना प्रसन्न करून घेण्यासाठी महाशिवरात्रीला आपण शिवमंदिरामध्ये जाऊन काही गोष्टींचं दान हे करत असतो आणि महाशिवरात्रीला या काही गोष्टींचं दान केल्यामुळे आपल्या जीवनामध्ये असलेली सर्व नकारात्मकता आणि सर्व वाईट गोष्टी या निघून जात असतात आणि यामुळेच आपल्या आयुष्यामध्ये सर्व सकारात्मक गोष्टी घडायला सुरुवात होते आणि तसंच आपल्या आयुष्यामध्ये सर्व महत्त्वपूर्ण कामेही पूर्ण होण्यास सुरुवात होते. महाशिवरात्रीला महादेवांची पूजा सेवा करून महाशिवरात्रीचं व्रत केल्यामुळे आपल्या आयुष्यातील सर्व संकट, दुःख, दारिद्र्य, अडचणी, समस्या दूर होतात. वर्षभरामध्ये येणाऱ्या सर्व सणांपैकी महाशिवरात्र एक अत्यंत महत्त्वाचा आणि मोठा असा सण आहे. महाशिवरात्रीला जर आपण काही महत्त्वपूर्ण वस्तू दान केल्या तर यामुळे भगवान भोलेनाथ हे आपल्यावर प्रसन्न होतात आणि आपल्याला भरभरून आशीर्वाद देत असतात आणि यामुळे आपल्या आयुष्यामध्ये आपल्या हातून कळत न कळत घडलेल्या पापांचा नाश होतो आणि तसंच आपल्या आयुष्यामध्ये सर्व सकारात्मक आणि चांगल्या गोष्टी घडायला सुरुवात होते. महाशिवरात्रीलाच भगवान शिव आणि माता पार्वती यांचा विवाह झाला आहे आणि म्हणून हा दिवस अत्यंत परमपवित्र असा मानला जातो. तर अशा महत्त्वपूर्ण आणि पवित्र पावन मानल्या जाणाऱ्या महाशिवरात्रीच्या दिवशी आपल्याला एक महत्त्वपूर्ण उपाय हा आपल्या मुलांसाठी, त्यांच्या कल्याणासाठी आणि त्यांच्या प्रगतीसाठी करायचा आहे. महाशिवरात्रीला आपल्या मुलांच्या कल्याणासाठी आणि त्यांच्या प्रगतीसाठी प्रत्येक आईने ही एक वस्तू दान करायची आहे, जेणेकरून आपल्या मुलांची अभ्यासामध्ये आणि करिअरमध्ये खूप प्रगती होईल आणि आपल्या मुलांच्या आयुष्यामध्ये जी काही संकट, विघ्न, दुःख असतील तर ती सर्व संकट, विघ्न, अडचणी, समस्या संपतील, नष्ट होतील. मुलांचा अभ्यासामध्ये मन लागेल आणि त्यांची अभ्यासामध्ये भरभरून प्रगती होईल. त्यांना नोकरीमध्ये, त्यांच्या प्रत्येक क्षेत्रामध्ये भरभरून यश मिळेल. तर आजच्या व्हिडिओमध्ये मी तुम्हाला हिचं संपूर्ण महत्त्वाची माहिती सांगणार आहे की महाशिवरात्रीच्या दिवशी प्रत्येक आईने कोणती वस्तू ही शिवमंदिरामध्ये कशी, केव्हा दान करायची आहे याबद्दलची संपूर्ण महत्त्वाची माहिती मी तुम्हाला आपल्या आजच्या या व्हिडिओमध्ये सांगणार आहे. आणि ही महत्त्वपूर्ण माहिती जाणून घेण्यासाठी तुम्ही हा व्हिडिओ कुठेही स्किप न करता संपूर्णपणे शेवटपर्यंत नक्की बघा आणि कमेंट बॉक्समध्ये हर हर महादेव किंवा ओम नमः शिवाय लिहायला विसरू नका. महाशिवरात्रीच्या दिवशी शिवतत्व हे आपल्या पृथ्वीतलावर नेहमीपेक्षा 1000 पटीने जास्त अधिक प्रमाणामध्ये सक्रिय आणि कार्यरत झालेले असते.
आणि म्हणूनच या काळामध्ये केलेली सेवा आणि उपाय हे अधिकच प्रभावी ठरत असतात. या काळामध्ये केलेल्या सेवेचा आणि उपायांचा आपल्याला अधिक पटीने लाभ हा मिळत असतो. या काळामध्ये केलेल्या उपायांचं अधिक जास्त प्रमाणामध्ये फळ हे आपल्याला मिळत असतं. आणि म्हणूनच प्रत्येक आईने आपल्या मुलांच्या उज्ज्वल भविष्यासाठी हा उपाय करायचा आहे. शिवमंदिरामध्ये महाशिवरात्रीच्या दिवशी ही एक वस्तू प्रत्येक आईने दान करायची आहे. मग भलेही तुम्ही महाशिवरात्रीचं व्रत करत असाल किंवा नसाल तरीही तुम्ही हा उपाय तुमच्या मुलांसाठी अवश्य करा. तुमची मुलं लहान असतील किंवा मोठी असतील तरीसुद्धा तुम्ही तुमच्या लहानातल्या लहान आणि मोठ्यातल्या मोठ्या अशा सर्व मुलांसाठी हा उपाय करू शकता. आणि जर तुमची मुलं शिक्षणासाठी बाहेरगावी असतील तर अशा परिस्थितीमध्ये तुम्ही हा उपाय कसा करायचा आहे याबद्दलची माहितीसुद्धा मी तुम्हाला व्हिडिओच्या शेवटी सांगणार आहे आणि म्हणून व्हिडिओ शेवटपर्यंत बघा. तुमची लहान मुलं जर सतत किरकिर करत असतील, चिडचिड करत असतील, सतत आजारी पडत असतील, त्यांना जर कोणाची तरी नजर लागली असेल किंवा मग तुमची मुलं अभ्यास करत नसतील, त्यांचा अभ्यासामध्ये मन लागत नसेल, केलेला अभ्यासात त्यांच्या लक्षात राहत नसेल आणि यामुळे त्यांची शिक्षणामध्ये प्रगती होत नसेल, हवे तसे मार्क्स त्यांना मिळत नसतील, हवं तसं यश हे त्यांना मिळत नसेल, हवी तशी प्रगती जर त्यांची होत नसेल किंवा तुमची मुलं मोठी आहेत आणि त्यांना हवी तशी नोकरीही जर मिळत नसेल तर मग या सर्व समस्या दूर होण्यासाठी महाशिवरात्रीच्या दिवशी तुम्हाला शिवमंदिरामध्ये आपल्या मुलांच्या उज्ज्वल भविष्यासाठी आणि कल्याणासाठी, त्यांच्या प्रगतीसाठी ही एक वस्तू शिवमंदिरामध्ये दान करायची आहे. किंवा मग तुमची मुलं विवाहयोग्य असतील आणि त्यांचा विवाह हा जुळत नसेल, मनासारखा जोडीदार हा जर त्यांना मिळत नसेल किंवा मग तुमची मुलं नोकरी करत आहेत आणि त्या नोकरीमध्ये त्यांना प्रमोशन मिळत नसेल किंवा मग तुमचा मुलगा किंवा मुलगी एखादा व्यवसाय करत असेल आणि त्या व्यवसायामध्ये हवी तशी प्रगती जर त्यांची होत नसेल, हवं तसं यश जर त्यांना त्या व्यवसायामध्ये मिळत नसेल तर या समस्या दूर होण्यासाठी सुद्धा तुम्ही हा उपाय करायचा आहे. आणि ज्या आईवडिलांची मुलं ही शिक्षणासाठी बाहेरगावी आहेत तर त्यांचं शिक्षण हे योग्य प्रकारे व्हावं, त्यांच्यावर कुठलंही संकट येऊ नये यासाठी सुद्धा तुम्ही हा उपाय तुमच्या मुलांसाठी करायचा आहे. तर हा उपाय करण्यासाठी महाशिवरात्रीच्या दिवशी आपल्याला सकाळी लवकर उठायचं आहे आणि आपल्या आंघोळीच्या पाण्यामध्ये थोडेसे काळे तीळ आणि थोडंसं गंगाजल टाकून त्या पाण्याने आपल्याला स्वच्छ स्नान करून घ्यायचं आहे. आणि तुमच्याकडे गंगाजल नसेल तर मग तुम्ही गुलाबजल किंवा गोमूत्र टाकून हे स्नान केलं तरीसुद्धा चालेल. आपल्या घरातील प्रत्येक व्यक्तीने या सर्व वस्तू आंघोळीच्या पाण्यामध्ये टाकून त्या पाण्याने आंघोळ करायची आहे. आणि यानंतर आपल्याला स्वच्छ कपडे परिधान करायचे आहेत. फक्त या दिवशी आपल्याला काळ्या रंगाचे कपडे हे चुकूनही परिधान करायचे नाहीयेत. मग इतर कुठल्याही रंगाचे कपडे तुम्ही परिधान केलेत तरीसुद्धा चालेल. आणि यानंतर आपल्या देवघरातील देवांची आपल्याला पूजा करून घ्यायची आहे. आणि यानंतर आपल्याला आपल्या देवघरामध्ये असलेल्या शिवपिंडीवर सुद्धा अभिषेक हा करून घ्यायचा आहे. दूध, पंचामृत, मध, गंगाजल आणि शुद्ध पाणी या सर्व वस्तूंनी आपल्याला आपल्या देवघरामध्ये असलेल्या शिवलिंगावर, शिवपिंडीवर अभिषेक हा करून घ्यायचा आहे. आणि हा अभिषेक करून झाल्यानंतर ती शिवपिंड आपल्याला स्वच्छ पुसून घ्यायची आहे आणि एका वेगळ्या पाटावर आपल्याला ती स्थापन करायची आहे किंवा मग ही पिंड तुम्ही तुमच्या देवघरामध्ये आहे त्याच ठिकाणी ठेवली तरीसुद्धा चालेल. आणि यानंतर आपल्याला शिवपिंडीला चंदन आणि भस्म हे लावून घ्यायचं आहे. आणि यानंतर एक बेलपत्र हे आपल्याला शिवपिंडीला अर्पण करायचं आहे. तर या पद्धतीने पूजा करून झाल्यानंतर आपल्याला शिवपिंडीला धूपदीप हा ओवाळून घ्यायचा आहे आणि कापूर लावून आरती करून घ्यायची आहे. आणि यानंतर ओम नमः शिवाय या मंत्राचा आपल्याला 108 वेळा जप करायचा आहे. तर हा जो उपाय आहे तर हा उपाय तुम्ही दिवसभरामध्ये सकाळपासून तर संध्याकाळपर्यंत तुम्हाला जमेल त्या वेळेमध्ये करू शकता. आणि हा जो उपाय आहे तर तो उपाय आपल्याला शिवमंदिरामध्ये जाऊनच करायचा आहे, कारण कोणत्याही मंदिरामध्ये किंवा शिवमंदिरामध्ये सकारात्मक लहरी या खूप मोठ्या प्रमाणामध्ये असतात. तितक्या सकारात्मक लहरी या आपल्या घरामध्ये नसतात आणि म्हणूनच हा उपाय आपल्याला शिवमंदिरामध्ये जाऊनच करायचा आहे. तर हा उपाय करण्यासाठी आपण शिवमंदिरामध्ये आपल्या घरून जाऊ तर तेव्हा आपण आपल्या घरून निघताना आपल्यासोबत एका शुद्ध कलशामध्ये शुद्ध जल हे भरून घ्यायचं आहे आणि तसंच एक बेलपत्र हे सुद्धा आपल्याला घेऊन जायचं आहे. हे बेलपत्र कुठेही तुटलेलं खराब झालेलं नसेल आणि तसंच 3 किंवा 5 पानं असलेलंच बेलपत्र हे आपल्याला आपल्यासोबत घेऊन जायचं आहे. आणि तसंच आपल्या मुलांसाठी शिवमंदिरामध्ये आपल्याला जी वस्तू महादेवांना म्हणजेच शिवलिंगाला अर्पण करायची आहे तर ती वस्तूसुद्धा आपल्याला आपल्या घरून घेऊन जायची आहे. आणि ती वस्तू आहे ती म्हणजेच रुद्राक्ष. हा रुद्राक्ष तुम्हाला जिथे कुठे पूजेचं सामान मिळतं तर तिथे त्या दुकानामध्ये मिळून जाईल. तिथून तो तुम्हाला आधीच तुमच्या घरी आणून ठेवायचा आहे आणि महाशिवरात्रीच्या दिवशी शिवमंदिरामध्ये जाऊन तुम्हाला तो दान करायचा आहे. तर आपल्याला एक रुद्राक्ष हा घ्यायचा आहे आणि हा रुद्राक्ष तुम्ही 3, 5, 7, 9 मुखी घेतलात तरीसुद्धा चालेल, अगदी एक मुखी घेतलात तरीसुद्धा चालेल. तुम्हाला जो रुद्राक्ष मिळेल तर तो रुद्राक्ष तुम्ही घ्यायचा आहे आणि हा रुद्राक्ष घेऊन तुम्हाला शिवमंदिरामध्ये जायचं आहे. आणि शिवमंदिरामध्ये गेल्यानंतर सर्वात आधी आपल्याला नंदीदेवांचं दर्शन घ्यायचं आहे. आणि यानंतर आपण कलश भरून जे जल आपल्यासोबत आणलेलं आहे तर ते जल शिवलिंगावर आपल्याला अर्पण करायचं आहे. आणि शिवपिंडीवर हे जल अर्पण करत असताना आपल्याला ओम नमः शिवाय या मंत्राचा जप करायचा आहे. आणि यानंतर आपण आणलेलं बेलपत्र हे सुद्धा आपल्याला शिवपिंडीवर अर्पण करायचं आहे. आणि हे बेलपत्र आपल्याला पालथं अर्पण करायचं आहे. आणि या बेलपत्राचा दांडा आपल्याकडे येईल अशा पद्धतीने ते आपल्याला शिवपिंडीवर अर्पण करायचं आहे. आणि त्यानंतर आपल्याला आपण जो रुद्राक्ष नेलेला आहे तर तो रुद्राक्ष आपल्याला आपल्या उजव्या हातामध्ये धरायचा आहे आणि 11 वेळा ओम नमः शिवाय या मंत्राचा जप करायचा आहे. आणि यानंतर तो रुद्राक्ष तुम्हाला शिवपिंडीवर अर्पण करायचा आहे. आणि हा रुद्राक्ष शिवलिंगावर अर्पण केल्यानंतर आपले दोन्ही हात जोडायचे आहेत आणि आपल्याला आपल्या मुलांचं नाव घ्यायचं आहे. आणि तुमच्या मुलांच्या आयुष्यामध्ये ज्या काही समस्या असतील त्या सर्व समस्या दूर होण्यासाठी आणि तुमच्या मुलांच्या बाबतीत तुमच्या ज्या काही सर्व इच्छा असतील तर त्या सर्व इच्छा पूर्ण होण्यासाठी तुम्हाला महादेवांना अगदी मनोभावे प्रार्थना विनंती करायची आहे.
आणि त्यानंतर तिथून तुम्हाला बाहेर यायचं आहे. आणि बाहेर आल्यानंतर तुम्ही नंदीदेवांच्या कानांमध्ये तुम्ही महादेवांना तुमची जी कुठली इच्छा पूर्ण होण्यासाठी विनंती केलेली आहे तीच इच्छा तुम्हाला नंदीदेवांच्या डाव्या कानामध्ये यावेळी सांगायची आहे. कारण आपण जेव्हा नंदीदेवांच्या कानामध्ये कुठलीही इच्छा ही सांगत असतो तर तेव्हा ती आपली इच्छा महादेवांपर्यंत पोहोचवण्याचे काम हे नंदीदेव करत असतात आणि आपली इच्छा महादेवांपर्यंत पोहोचल्यामुळे महादेव आपली इच्छा ही नक्की पूर्ण करतच असतात. आणि म्हणूनच नंदीदेवांच्या डाव्या कानामध्ये आपल्याला आपली इच्छा ही बोलून दाखवायची आहे. तुमची मुलं जर तुमच्या जवळच असतील तर तुमच्या मुलांकडूनच तुम्ही हा उपाय शिवमंदिरामध्ये करून घ्या. आणि तुमची मुलं जर शिक्षणासाठी बाहेरगावी असतील तर तुमच्या मुलांसाठी तुम्ही स्वतः हा उपाय करायचा आहे. मुलांच्या आईवडिलांनी हा उपाय त्यांच्यासाठी करायचा आहे. आणि जर आईला मासिक धर्म असेल तर मुलांच्या वडिलांनी हा उपाय मुलांसाठी केला तरीसुद्धा चालेल. अत्यंत साधा सोपा पण तितकाच प्रभावी असा हा उपाय आहे. आणि म्हणूनच प्रत्येक आईवडिलांनी महाशिवरात्रीच्या दिवशी आपल्या मुलांच्या कल्याणासाठी, प्रगतीसाठी हा उपाय अवश्य करायचा आहे. तर तुम्ही सुद्धा हा साधा सोपा आणि प्रभावी उपाय महाशिवरात्रीला अवश्य करून बघा. तुमच्या मुलांच्या आयुष्यामध्ये यामुळे नक्कीच सकारात्मक आणि चांगले बदल हे घडून येतील. आणि आता या छोट्याशा माहितीसह आपण आपला आजचा हा व्हिडिओ इथेच थांबवूया. चॅनलवर जर तुम्ही पहिल्यांदाच आला असाल तर चॅनलला जरूर सबस्क्राईब करा आणि या व्हिडिओला जास्तीत जास्त लाईक आणि शेअरसुद्धा नक्की करा. आणि भेटूया पुन्हा अशाच नवीन एका माहितीपूर्ण आणि महत्त्वपूर्ण व्हिडिओसोबत. तोपर्यंत सर्वांना श्री स्वामी समर्थ.